K S news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आणि चला पाहूया आत्ताची ताजी घडामोड. ऊस तोडणी कामगारांच्या ट्रॅक्टरला भीषण अपघात, चौघेजण जागीच ठार, दहा जण गंभीर जखमी. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे व हबप तुकाराम बाबा महाराज यांनी केली जखमींची विचारपूस. मंगळवेढा तालुक्यातील ऊस तोडणी कामगारांना काम कारखान्याचा पट्टा पडल्यानंतर घराकडे परतवणाऱ्या ट्रॅक्टरला नागज फाट्यावरती काल मध्यरात्रीच्या सुमारास पाठीमागून आलेल्या आंध्र प्रदेशातील मालाच्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने यामध्ये शालन
दत्तात्रय खांडेकर,
वय तीस वर्ष राहणार श्रीनांदगे, जगमा तम्मा हेगडे वय पस्तीस वर्षे राहणार चिक्कलगी,
रितेश,
ऐवाळे वय सतरा वर्षे राहणार चिक्कलगी आणि नीलाबाई परशुराम ऐवाळे वय तीन वर्षे राहणार चिक्कलगी या चौघांचा जागीच मृत्यू झाला असून मधील इतर दहा कामगार गंभीर जखमी झाले असून या दहा कामगारांना कवठे महांकाळच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या अपघाताची माहिती सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना व चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांना समजताच त्यांनी कवठे महांकाळ ग्रामीण रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस करून मृत व्यक्तीबद्दल दुःख व्यक्त करून शासन आणि कारखाना मॅनेजमेंट यांच्यामार्फत मदतीसाठी काय आवाहन केले ते पाहूया.
ट्रॅक्टर.
आता दत्त कारखाना या ठिकाणी ऊसतोड कामगार चिक्कलगी उद्या येथील सर्व शेतकरी ऊसतोड मजूर कामगार करणारे पट्टा पडल्यानंतर घरी जात असताना वाटेमध्ये ट्रॅक्टरचं खोळंबा झाल्यानंतर रस्त्याच्या कडेला ट्रॅक्टर लावलं, त्या ट्रॅक्टरला भरधाव वेगाने आयशर टेम्पोने धडक दिली आणि त्यामध्ये चार माणसांचा जागीच मृत्यू झालेला आहे, दहा लोक जखमी आहेत. त्यातले पाच अतिशय अगदी अवघड कंडिशनमध्ये परिस्थिती निर्माण आहे. माझी सरकारना विनंती आहे या माध्यमातून ही ऊसतोड कामगारांना हातावरचं पोट आहे, प्रत्येक वर्षी सातत्यपूर्वक चार महिने घरदार सोडून ऊन वारा थंडी न बघता रात्रंदिवस ऊसतोड कामगार करतात, त्यांना कारखान्याकडून मदत मिळायला पाहिजे, सरकारांच्याकडून या जखमींना देखील आणि जे मयत आहेत त्यांना देखील मदत मिळायला पाहिजे. आम्ही पण श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून जेवढं सर्वपरी सहकार्य करू, पण माझी सर्वांना विनंती आहे की आपण देखील जे आता जखमी आहेत त्यांचे कोणाचे पाय पायाला प्रॉब्लेम झाला आहे, कोणाची कंबरपासून पाय गेलेले आहेत, एकदम वाईट दुःखद घटना आज पसरलेली आहे. आणि गावातले सरपंच, उपसरपंच, गावातले ग्रामस्थ देखील या ठिकाणी आहेत. चिखली गावावरती एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. माझी या माध्यमातून जे मिरजमधील जे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे साहेबांना माझी या माध्यमातून विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी या जखमींना सर्वतोपरी सहकार्य करावं आणि चांगल्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट होण्यासाठी देखील आपण सर्वोपरी मदत करावी आणि ह्या मयत जे झालेले आहेत त्या व्यक्तींना देखील प्रत्येक मयत व्यक्तींना देखील मदत करावी आणि जे जखमी आहेत त्यांना देखील आपण सर्वोपरी सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि ज्या ज्या कारखान्यामध्ये ह्या माध्यमातून अजून एक विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये देखील अशा पद्धतीची घटना जर एखादी कुठं घडली तर त्यांना सरकारच्या माध्यमातून इन्शुरन्स असेल किंवा बाकीच्या गोष्टीच्या माध्यमातून असेल सर्वांना त्या ठिकाणी, कारण आयुष्यभर कष्ट करून एकंदरीत एक रुपया कमवायचा म्हणून गाव सोडायचं असतं आणि गाव सोडल्यानंतर जात असताना अशा अनेक वेळा घटना घडतात, पण तेवढ्यापुरती सहानुभूती म्हणून आपण एखादी गोष्ट कुठली बघून चालणार नाही, तर त्या लोकांना त्यांच्या सुखदुःखामध्ये देखील सामील होऊन आपण त्यांना घरापर्यंत पोहोचवण्याचे कारखानदाराच्या चेअरमन किंवा कारखानदारांना देखील, कारण ज्यांच्या जीवावरती आपण एवढा मोठा कारखाना चालवतोय, ज्यांच्या जीवावरती एवढा मोठा कारखाना उभा करतोय, त्या कारखानदारांनी देखील अशा लोक अशा प्रसंग वेळेस मदतीचा हात नव्हे तर कर्तव्य म्हणून आपण पाठीशी उभं राहावं एवढीच माफक अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.